आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वेलकम एज सेंटर दुकान मालकाचा प्रताप,दुकानासमोरील रेलिंग तोडून भंगारात विक्री. ग्राहकांना दुकानात येण्यास अडचण ठरत असल्याने दुकानदाराने चक्क महापालिकेची सेफ्टी रेलिंग कापून टाकली. वॉर्ड अधिकारी रोशन माळी हफ्ते वसुलीत व्यस्त, साधा पंचनामा करायला वेळ नाही. उरण नाका सतत लोकांनी गजबजलेले ठिकाण असून मच्छी, चिकन, भाजी खरेदीसाठी अनेक नागरिक या भागात येत असतात. उरण नाका सर्कल जवळ चिकन आणि अंडीची दुकान असून येथे गर्दी असते. पनवेल महापालिकेने दुकानासमोर लोखंडी पाईपने सेफ्टी रेलिंग तयार केलेले आहेत. पनवेल उरण नाका तेथील नवीन सुरू झालेल्या वेलकम एज सेंटर या अंड्याच्या दुकानात जाण्यासाठी ग्राहकांना अडचण होत असल्याचे दुकानदाराच्या लक्षात आल्याने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत कटरच्या सहाय्याने हे लोखंडी सेफ्टी पाईप तोडून भंगारात विकले असून याबाबत वार्ड अधिकारी रोशन माळी यांच्याकडे तक्रार करून ही कोणतीच कारवाई झाली नाही. हफ्ते गोळा करण्यात व्यस्त असल्याने त्यांना साधा पंचनामा करायला पण वेळ मिळाला नाही. उलट तक्रारदारांना तिथे सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत का अशा सवाल करत रेलिंग तोडणाऱ्या दुकानदाराची पाठराखण केली. त्यांच्यात काही देवाणघेवाण तर झाली नाही ना अशी चर्चा व्यापाऱ्यांमध्ये सुरू असून रेलिंग तोडणाऱ्या वेलकम एज सेंटरचा मालक मजीद शेख यांनी स्वखर्चाने पुन्हा रेलिंग होती तशी पूर्ववत करावी व महापालिकेने दुकानदारावर कारवाई करावी अशी तेथील व्यापाऱ्यांची मागणी आहे.
आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Hindustaan चोवीस तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.